नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसची तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो सत्तावीस मे पासून आपले पेपर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यासाठी आपण आजच्या या सेशनमध्ये मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी यावरती सुपरफास्ट तीस प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न I B P S पॅटर्ननुसार असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहेत. बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारलेले आहेत. ओके, बघा पहिला प्रश्न स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. प्रश्न आहे मित्रांनो बघा, समस्याप्रधान वर्तन म्हणजेच काय, प्रॉब्लेमॅटिक बिहेवियर टाळण्यासाठी शिक्षकाने काय करावे, शिक्षकाने काय करायला पाहिजे? समस्याप्रधान वर्तन जर टाळायचं असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या सम समस्या समजावून घेणे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, म्हणजेच योग्य त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. विद्यार्थ्यांची जी काही समस्या आहे ती आधी समजून घेणे आणि त्याच्यानंतर त्यांना योग्य असा मार्गदर्शन करणे हे समस्याप्रधान वर्तन टाळण्यासाठी शिक्षकांनी करायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न बघूया काय विचारलेला आहे आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती पाहायला मिळतो. बघा मित्रांनो, दोन नंबरचा प्रश्न आहे, व्यक्तिमत्व मापनाची काय आहे, व्यक्तिमत्व मापनाची याला इंग्रजीमध्ये पर्सनॅलिटी असेसमेंट वस्तुनिष्ठ पद्धत म्हणजेच काय मित्रांनो, तर ऑब्जेक्टिव्ह मेथड कोणती आहे ते आपल्या आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी प्रश्नावली या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे व्यक्तिमत्व मापनाची पर्सनॅलिटी असेसमेंट आणि सोबतच वस्तुनिष्ठ पद्धत म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मेथड हे कोणती आहे तर प्रश्नावली आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपल्या या Ignite Career Point YouTube चॅनलला सर्वात आधी आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे. सोबतच ऑलवरती क्लिक करून तुम्हाला येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन लगेच पाहायला मिळतील. ओके, आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओ जर आवडेल आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये दररोज आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच आपल्या क्लासची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. त्यासाठी आत्ताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. दररोज अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, चला वळूया आपल्या प्रश्नाकडे. तीन नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे.
अवधान म्हणजेच अटेन्शन केंद्रित करण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा नाही? प्रश्न निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, सुरुवातीला समजून घ्यायचा मित्रांनो. ठीक आहे, मग कोणता घटक महत्त्वाचा नाही अटेन्शन केंद्रित करण्यासाठी? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार असणार आहे पर्याय डी, लक्ष विचलित करणारा आवाज. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. शिक्षणातील बुद्धिमत्तेची भूमिका म्हणजेच role of intelligence in education काय आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, असेच क्वेश्चन आपण या ठिकाणी घेत आहोत. मग या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो बघा पर्याय ए, शिक्षणाची क्षमता आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर बुद्धिमत्तेचा प्रभाव पडतो. हेच आहे मित्रांनो शिक्षणातील बुद्धिमत्तेविषयीची भूमिका म्हणजे role of intelligence in education. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. भावनात्मक विकास म्हणजेच आपण याला म्हणणार इंग्रजीमध्ये इमोशनल डेव्हलपमेंट म्हणजे काय? बघा मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब, भावना ओळखणे, त्याच्यानंतर समजून घेणे आणि योग्य प्रकारे व्यक्त करणे म्हणजेच भावनात्मक विकास होय. ओके, भावनात्मक विकास म्हणजे काय लक्षात ठेवा, त्यांची विद्यार्थ्यांची भावना ओळखणे, त्याच्यानंतर ते समजून घेणे आणि त्या भावनेचा योग्य प्रकारे व्यक्त करणे म्हणजेच आपण या ठिकाणी भावनात्मक विकास असे म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. प्रश्न आहे बघा मित्रांनो, बालकांचे मानसिक आरोग्य म्हणजेच मेंटल हेल्थ ऑफ चिल्ड्रन कशावर अवलंबून असते? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण, योग्य पोषण आणि मानसिक आधार यावरती बालकाचे मानसिक आरोग्य अवलंबून आहेत. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, अध्यापन अधिसंज्ञान टीचिंग मेटाकॉग्निशन म्हणजे काय? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, मेटाकॉग्निशनवरती प्रश्न हमखास विचारला जातो मित्रांनो. ठीक आहे, आता बघा अधि अध्यापन अधिसंज्ञान संज्ञान म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. बघा आता याच्यामध्येच आपल्याला समजून जाईल की टीचिंग मेटाकॉग्निशन म्हणजे काय. तर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या शिकण्याच्या प्रक्रियेबद्दल विचार करण्यास शिकवणे. कळालं आता सर्वांना? ठीक आहे, चला आठ नंबरचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय केलेला आहे या ठिकाणी, सामाजिक दबाव म्हणजेच आपण याला म्हणणार सोशल प्रेशर म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय अ, समूहाच्या नियमानुसार वागण्यासाठी व्यक्तीवर येणारा बाह्य प्रभाव म्हणजेच आपण याला म्हणणार सामाजिक प्रभाव. लक्षात राहतील सर्वांच्या. या ठिकाणी नऊ नंबरचा प्रश्न आपण पाहणार आहोत. मित्रांनो, नऊ नंबरचा प्रश्न पाहण्याआधी तुम तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण दररोज स्पर्धा परीक्षेचे रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या क्लासची लिंक आणि क्लासेसची पी डी एफ आपण त्या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्यानंतर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. प्रश्न बघूया काय विचारलेला आहे. विकास, यालाच इंग्रजीमध्ये डेव्हलपमेंट म्हणतात, हा अनुक्रमिक म्हणजेच सिक्वेन्शियल असतो, याचा अर्थ काय? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. डेव्हलपमेंट हा जो आहे विकास हा अनुक्रमिक आहे, सिक्वेन्शियल आहे, याचा अर्थ काय आहे मग? ठीक आहे, सिक्वेन्शियल असतो, डेव्हलपमेंट हा सिक्वेन्शियल असतो, याचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ड, विकास एक विशिष्ट आणि पूर्वनिर्धारित क्रमाने होतो. म्हणजेच काय, तर आता बघा विकास कशा पद्धतीने होते. सुरुवातीला बाल्यावस्था असेल, ठीक आहे, सॉरी पहि पहिले शैशव अवस्था, ठीक आहे, पहिले शैशव अवस्था, त्याच्यानंतर बाल्यावस्था, त्याच्यानंतर काय अस असणार आहे पूर्व बाल्यावस्था, त्याच्यानंतर मध्य बाल्यावस्था, त्याच्यानंतर किशोर अवस्था. हे काय आहे तर हे डेव्हलपमेंट म्हणजे विकासाचे काय आहे तर एक चरण आहे मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनेच सिक्वेन्शियलच विकास होणार आहे. ठीक आहे, शैशवावस्थेनंतर डायरेक्ट किशोरावस्था होणार का? नाही. शैशवावस्थेनंतर बाल्यावस्था होणार. ठीक आहे, बाल्यावस्थेनंतर पूर्व बाल्यावस्था, त्याच्यानंतर मध्य बाल्यावस्था, त्याच्यानंतर किशोरावस्था, त्याच्यानंतर कुमारावस्था ते जे असतात, ठीक आहे, त्याच्यानंतर प्रौढावस्था, वृद्धावस्था, हे जे आहे मित्रांनो हे सिक्वेन्शियलच असणार आहे. ठीक आहे, यांचा क्रम बदलतो का? नाही. म्हणून विकास हा एक विशिष्ट पूर्वनिर्धारित क्रमाने होतो, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, समस्या सोडवण्याचे कौशल्य म्हणजेच काय, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे. बघा, समस्या जी विद्यार्थ्यांची समस्या आहे ती सोडवण्याचे कौशल्य म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल ही जर विकसित करायची असेल विद्यार्थ्यांमध्ये तर शिक्षकाने काय करायला पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, विद्यार्थ्यांना विविध समस्यांना सामोरे जाण्याची संधी देणे आणि त्यांना उपाय शोधण्यासाठी प्रोत्साहित करणे, अशा पद्धतीने शिक्षकांनी करायला पाहिजे मित्रांनो. तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये समस्या सोडवण्याचे कौशल्य काय होईल, विकसित होईल मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. अकरा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्रतीक्षा कालावधी म्हणजेच काय, तर ही संकल्पना कशाशी संबंधित आहे.
मित्रांनो, प्रतीक्षा कालावधी ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर पर्याय ब मध्ये बघा, सर्जनशील समस्या सोडवणे, जिथे समस्या सोडवता सोडवताना काही काळ थांबून विचार करणे महत्त्वाचे ठरते, त्यालाच आपण प्रतीक्षा कालावधी म्हणणार. प्रतीक्षामध्ये काय? प्रतीक्षा म्हणजे काय तर मित्रांनो थोडंसं थांबणे किंवा प्रतीक्षा करणे. ठीक आहे, आपण असंच म्हणणार ना, काही काळ थांबून विचार करणे. ठीक आहे, या प्रश्नाच्या अर्थावरूनच आपल्याला या ठिकाणी उत्तर देता येतो. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे आपल्याला शिक्षण आणि अनुभव, यालाच इंग्रजीमध्ये एज्युकेशन अँड एक्सपिरियन्स यांचा व्यक्तिमत्वावर कसा परिणाम होतो. बघा, एज्युकेशन अँड एक्सपिरियन्स याचा जो परिणाम आहे व्यक्तिमत्वावर कशा पद्धतीने होतो असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे शिक्षण आणि अनुभव व्यक्तिमत्व घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. बघा, शिक्षण आणि अनुभव हे जे आहे मित्रांनो, हे व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतात. ठीक आहे, त्यासाठी एज्युकेशन अँड एक्सपिरिश एक्सपिरियन्स याचा व्यक्तिमत्वावर खूप परिणाम पडत असतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रेरणेचा मास्लोचा सिद्धांत, सॉरी मोस्लो आहे चा सिद्धांत, म्हणजेच आपण याला म्हणणार मोस्लो हायरर्ची ऑफ नीड कशावर आधारित आहे. बघा, मोस्लोचा सिद्धांत कशावरती आहे? प्रेरणेवरती आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हा कशावर आधारित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, गरजांची पदानुक्रमिक रचना, ज्यात शारीरिक गरजांपासून आत्मपूर पूर्तीपर्यंतच्या गरजांचा समावेश आहे, त्यांनाच आपण मोस्लोचा सिद्धांत असे म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवता येईल. चला पुढचा प्रश्न बघूया. चौदा नंबरचा प्रश्न आहे बघा, स्मृतीमधील हस्तक्षेप म्हणजेच आपण inter interference sorry interference in a memory म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, नवीन किंवा जुनी माहिती एकमेकांच्या स्मरणात अडथळा निर्माण करणे म्हणजेच स्मृतीमधील हस्तक्षेप. आपण एखाद्या वेळेस म्हणतो की तू माझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये हस्तक्षेप करू नको, म्हणजेच काय तर अडथळा निर्माण करू नको. ठीक आहे, हस्तक्षेपचा अर्थच आहे अडथळा, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्नाचा प्रश्नाच्या अर्थावरून आपल्याला उत्तर काढता येतो. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न बघू शकता काय दिलेला आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी प्रश्न असा केलेला आहे की अध्यापनाची तयारी म्हणजेच readiness of sorry readiness for learning म्हणजे काय? अध्यापनाची तयारी readiness of learning sorry for learning म्हणजे काय?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांमध्ये शिकणे सॉरी शिकण्यासाठीच्या आवश्यक शारीरिक, मानसिक आणि भावनिक क्षमता असणे म्हणजेच अध्ययनाची तयारी होय मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. सोळा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, शिक्षणातील विविधता म्हणजेच आपण याला म्हणणार डायव्हर्सिटी इन एज्युकेशन कशासाठी आवश्यक आहे. बघा, शिक्षणातील जी विविधता आहे, शिक्षण हे विविधतेने शिकायला पाहिजे. ठीक आहे, कारण यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी म्हणा किंवा वेगवेगळ्या विषय म्हणा किंवा प्रत्येक, आता समजा आपल्या शाळेमध्ये खेळ असेल, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर आनंद मेळावा असेल, असे विविध तेनुसार जर शिक्षण घेतलं तर आपल्याला एक्स्ट्रा नॉलेज मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्या या प्रश्नाचं उत्तर बघायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या अद्वितीय गरजा पूर्ण करणे. अद्वितीय गरजा म्हणजे काय, तर फक्त अभ्यासाच्या रिलेटेड नव्हे तर इतर बाकीच्या गोष्टी हे पूर गरजा त्यांचे पूर्ण करणे म्हणजेच काय, तर शिक्षणातील विविधता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया सतरा नंबरचा. बघा काय दिलेला आहे. वर्ण सॉरी वर्तनात्मक समुपदेशन म्हणजेच बिहेवियरल काउन्सिलिंग कशावर लक्ष केंद्रित करते? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय बी, निरीक्षण करण्यायोग्य वर्तनात बदल घडवणे म्हणजेच वर्तनात्मक समुपदेशन होय. ठीक आहे, चला अठरा नंबरचा प्रश्न बघायचा मग. बघा अठरा नंबरचा प्रश्न काय आहे, तर या ठिकाणी प्रश्न केलेला आहे समाजातील रूढी आणि परंपरा, यालाच आपण इंग्रजीत म्हणणार सोशियल नॉर्म्स अँड ट्रॅडिशन्स, व्यक्तीच्या विकासावर कसा परिणाम होतो? प्रश्न नीट समजून घ्या मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, या व्यक्तीच्या विचार, भावना आणि वर्तनातील आकार देतात. हे जे आहे मित्रांनो, वर्तनाला आकार देतात समाजातील रूढी आणि परंपरांचा व्यक्तिमत्वावर अशा पद्धतीने प्र परिणाम पडतो, जे की आपले विचार, व्यक्तींचे विचार, त्यांचे भावना आणि वर्तनाला हे वेगळे आकार देतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा एकोणवीस नंबरचा प्रश्न काय केलेला आहे, तर शारीरिक शिक्षा म्हणजेच आपण म्हणणार फिजिकल एज्युकेशन मानसशास्त्राच्या दृष्टीने का महत्त्वाचा आहे? बघा शारीरिक जी शिक्षा आहे म्हणजे फिजिकल एज्युकेशन हे मानसशास्त्राच्या दृष्टीने का महत्त्वाचं आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी तसेच सामाजिक कौशल्यांच्या विकासासाठी हा शारीरिक शिक्षा हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील आणि दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, बघा वीस नंबरचा प्रश्न आहे, शिक्षणातील लिंग संवेदनशीलता म्हणजेच आपण याला म्हणणार जेंडर सेन्सिटिव्हिटी इन एज्युकेशन, याचा आपल्याला या ठिकाणी काय विचारलेला आहे तर शिक्षणातील लिंग संवेदनशीलता म्हणजे काय असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी, मुला-मुलीमध्ये समान संधी, आदर आणि समानता निश्चित करणे यालाच आपण शिक्षणातील लिंग संवेदनशीलता असे म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघूया एकवीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, सकारात्मक पुनर्रचना यालाच म्हणणार पॉझिटिव्ह रिफॉर्मिंग म्हणजे काय? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, नकारात्मक परिस्थितीला अधिक सकारात्मक किंवा तटस्थ दृष्टिकोनातून पाहणे यालाच आपण सकारात्मक पुनर्रचना असे म्हणणार. ओके, बावीस नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, स्वतःचा आदर यालाच म्हणणार सेल्फ इस्ट्रीम सॉरी इस्टीम म्हणजे काय? स्वतःचा आदर. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, स्वतःच्या मूल्याबद्दल आणि योग्यतेबद्दलची व्यक्तीची एकूण भावना म्हणजे स्वतःचा आदर होय. ठीक आहे, त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, सामाजिक बुद्धिमत्ता यालाच आपण म्हणणार सोशल इंटेलिजन्स म्हणजे काय? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, सामाजिक परिस्थितीत प्रभावीपणे संवाद साधण्याची आणि वागण्याची क्षमता म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता होय. ओके, चोवीस नंबरचा प्रश्न बघूया. बघा महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न आहे अध्ययनातील प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन इन लर्निंग कशासाठी आवश्यक आहे? बघा अध्ययनातील जी प्रेरणा आहे ती कशासाठी आवश्यक आहे? मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांना शिकण्याची आणि उत्तेजित सॉरी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी उत्तेजित करण्यासाठी आणि त्यांची सक्रियता वाढवण्यासाठी अध्ययनातील प्रेरणा हे महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, बालकांच्या विषयावर सॉरी बालकांच्या विकासावर चाइल्ड डेव्हलपमेंट हे इंग्रजीत आहे, बालकाच्या विकासावर जे आपण म्हणतो त्यालाच इंग्रजीमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट म्हणतात. कोणता घटक अधिक परिणाम करतो? बालकाच्या विकासावर कोणता घटक अधिक परिणाम करतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, अनुवांशिकता आणि पर्यावरण यांचा गुंतागुंतीचा परस्पर संवाद. ओके, यालाच आपण म्हणणार एन्व्हायरमेंट अँड हेरिडिटी. ओके, बालकाच्या विकासावर परिणाम करणारा घटक कोणता आहे? अनुवांशिकता म्हणजे हेरिडिटी आणि एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरण. ठीक आहे, हे दोन गोष्टी त्यांच्या विकासावर परिणाम करतात. सव्वीस नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न केलेला आहे अध्यापनाचे अपार्म सॉरी अध्यापनाचे ऑपरंट कंडिशन म्हणजेच आपण याला म्हणणार ऑपरंट कंडिशनिंग कोणी मांडले? काय दिलेलं आहे? अध्ययनाचे operant condition conditioning operant conditioning कोणी मांडले? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, बी एफ स्किनर यांनी मांडलेले आहे अध्ययनाचे ऑपरंट कंडिशनिंग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न केलेला आहे शिक्षणातील शिक्षकाची भूमिका म्हणजेच role of teacher in education काय असायला पाहिजे? शिक्षणाची शिक्षणातील जी शिक्षकाची भूमिका आहे ती काय असायला पाहिजे? तर मित्रांनो विद्यार्थ्यांसाठी एक सुविधा देणारा आणि मार्गदर्शक आणि प्रेरक असता असायला पाहिजे. शिक्षणातील शिक्षकाची भूमिका मित्रांनो एक सुविधा देणारा आहे, मार्गदर्शक आहे आणि प्रेरक आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघायचा, अठ्ठावीस नंबरचा बघूया काय दिलेला आहे बघा. प्रश्न आहे भावनात्मक परिपक्वता, यालाच इमोशनल मॅच्युरिटी असे म्हणणार. भावनात्मक परिपक्वता म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय डी, भावनांना योग्य प्रकारे ओळखणे, समजून घेणे आणि नियंत्रित करणे म्हणजेच भावनात्मक परिपक्वता होय. ओके, एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा काय आहे या ठिकाणी. प्रगत अध्ययन म्हणजेच आपण याला ॲडव्हान्स लर्निंग म्हणणार कशासाठी महत्त्वाचे आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांच्या उच्चस्तरीय विचार कौशल्यांचा विकास करण्यासाठी प्रगत अध्ययन हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. बघा काय दिलेला आहे, समस्या सोडवण्याच्या पायऱ्या, यालाच म्हणणार स्टेप्स इन प्रॉब्लेम सॉल्विंग कोणत्या आहेत? समस्या सोडण्याच्या पायऱ्या कोणत्या आहेत असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, समस्येची ओळख, माहिती गोळा करणे, पर्यायी उपाय शोधणे, उपाय निवडणे आणि अंमलबजावणी करणे. हे आहे समस्या सोडण्या सोडण्याच्या पायऱ्या. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, सुरुवातीला आहे समस्येची ओळख करून घेणे, त्याच्यानंतर त्या समस्येविषयी माहिती गोळा करणे, त्याच्यानंतर त्याच्यावरचा उपाय शोधणे, त्याच्यानंतर त्यामधला उपाय निवडणे आणि त्याच्यानंतर अंमलबजावणी करणे. ओके, हे आहे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. क्वेश्चन कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विचारले जातात हे आपण बघितलंय. तर क्वेश्चनची मेथड आणि क्वेश्चनची लेवल कशा पद्धतीने होती हे पण मेसेजमध्ये कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्या या चॅनलवरती अपलोड करत असतो. आणि सोबतच टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट, त्याच्यानंतर आपल्या क्लासची लिंक आणि सोबतच क्लासेसची पी डी एफ त्या ठिकाणी टाकत असतो. ओके मित्रांनो, चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.